AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. स्मार्ट सिटी योजनेतील अर्धवट रस्त्यांमुळे अपघात, नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत डोंबिवली MIDC phase 2 मधील लावलेले लाईट दीर्घकाळापासून बंद आहेत, तर करोडो रुपये खर्चून तयार करण्यात आलेले रस्ते अर्धवट स्थितीत आहेत. यामुळे अपघात होऊन नागरिक गंभीर जखमी होत आहेत, अशी माहिती समोर आली आहे. अर्धवट रस्त्यांमुळे वाहन चालकांसाठी रात्री वाहतूक धोकादायक ठरत आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन वाहन चालक व पादचारी जखमी झाल्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. यावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, डोंबिवली, ठाणे.
ह्या खड्डे असे आहेत ना का, असा खड्डा खोदून ठेवला का परवा दिवशी एक बाईकवाला मेला आणि बारीक पोरगीला घेऊन पडला ह्या खड्ड्यात, माझ्या समोर पडला.
धडपडला म्हणजे, हा मेला नाही, थडपडला, लागलं त्याला.
तर मेला नाही, लागला. आणि हे कंपनीवाले पण नाही सांगत की माझ्या समोर खड्डा खोदता तुम्ही, याच्यानंतर तुम्ही सेफ्टी काही टाका नाही ते.
हा, सेफ्टीसाठी ठेवायला पाहिजे.
इथे सेफ्टी टाकायला पाहिजे ना. अंधार आहे, स्ट्रीट लाईट पण नाहीये.
स्ट्रीट लाईट
आणि कोणी आला मेला इथे तर याची जबाबदारी कोण घेईल?
ठेकेदाराची जबाबदारी, त्यांनी ते सगळं सेफ्टीच्या गोष्टी करायला पाहिजे.
कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जिथे खड्डा आहे तिथे बनवत नाही आणि चांगले रोड खोदून त्याला वाट लावतो.
वाट लावतो, बरोबर.